लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगापूर रोडवरील एका हॉटेलमध्ये चालणाऱ्या हुक्का पार्लरचा अड्डा पोलिसांनी उद्ध्वस्त केला. या कारवाईत पोलिसांनी हुक्का पॉट आणि वेगवेगळ्या फ्लेवरची तंबाखू असा सुमारे अकरा हजारांचा ऐवज जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणी आठ ग्राहकांसह हॉटेल व्यवस्थापक आणि कर्मचारी अशा अकरा जणांविरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. हॉटेल व्यवस्थापक प्रशांत देवेंद्र खिल्लर, वेटर राहुल रमेश साळवे आणि साहिल जिभाऊ सोनवणे, प्रतीक रमेश आहेर, आशुतोष राजेश पगारे, शुभम सुनील पवार, विशाल रमेश देशपांडे, विशाल विजय व्हिजन, निखिल सुभाष पाटील, संदीप दिनेश खंडेलवाल, पुरुषोत्तम ईश्वरदास उबारणी अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे अंमलदार बाळासाहेब नांद्रे यांनी फिर्याद दिलेली आहे. सावरगाव रोडवरील बॅरोको हॉटेलमध्ये बेकायदा हुक्का पार्लर सुरू असल्याची माहिती पथकाला मिळालेली होती. त्यानुसार रविवारी दुपारच्या सुमारास छापा टाकण्यात आला होता. संशयित हुक्का ओढताना मिळून आले. हॉटेल व्यवस्थापक आणि त्याच्या कर्मचाऱ्यांनी ग्राहकांना बेकायदा बसण्यास जागा आणि हुक्काचं साहित्य उपलब्ध करून दिल्याचं आढळून आलेलं आहे. या ठिकाणाहून हुक्का पॉट आणि वेगवेगळ्या फ्लेवरची तंबाखू असा सुमारे दहा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.